उमेद संदर्भात मशाल चॅनलवर वृत्त प्रकाशित झाल्यानंतर आज मोठ्या प्रमाणावर तक्रारी या उमेदच्या संदर्भात येत आहेत आणि त्यानिमित्तानं कळतंय की पालघर जिल्हा परिषदेमध्ये कशा प्रकारे अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार सुरू आहे. आज मशाल स्टुडिओमध्ये वडराई तालुका पालघर इथून रोहन तांडेल आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की माझ्यावर अन्याय झालाय आणि मलाही या अन्यायाला वाचा फोडायची आहे आणि म्हणूनच आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही उमेदमध्ये कामाला होतात?
हो.
काय झालं नेमकं?
मी उमेदमध्ये जिल्हा स्तरावर माझं हे झालं होतं माझं सिलेक्शन करण्यात आलं होतं आणि सिलेक्शन करताना मला तिथे रुजू करताना मला असं सांगण्यात आलं की तुम्हाला आधी त्याचे थोडेफार पैसे द्यावे लागतील. तर त्यांनी माझ्याकडे 80,000ची मागणी केली.
कोणी?
रवि बोबडे यांनी.
ते कोण आहेत?
माझ्याकडे.
रवि बोबडे कोण आहेत?
रवि बोबडे हे तिथे डिपार्टमेंट हेड म्हणून, म्हणजे जिल्हा डिपार्टमेंट हेड म्हणून काम करतात उमेदची.
उमेदचे. आणि त्यांनी तुमच्याकडनं 80,000 मागितले?
हो.
आणि मग तुम्ही ते दिले का त्यांना?
मी दिले त्यांना, पण कॅश स्वरूपात दिले आणि दोन टप्प्यामध्ये दिले.
हां,
अगोदर म्हटलं की आता सर कसं आहे की प्रत्येकाला जॉबची गरज असते आणि माझी पण परिस्थिती इतकी नसल्यामुळे मला असं वाटलं की आपल्यालाही कुठेतरी चांगला जॉब मिळेल या हेतूने मग मी पण ठरवलं की आपण जॉब मिळवण्यासाठी आता हे सगळं आहे तर हेही करूया. म्हणून मग दोन टप्प्यामध्ये त्यांनी मागणी केली की जेव्हा अपॉइंटमेंट लेटर येईल तेव्हा तुम्हाला 40,000 रुपये द्यावे लागतील पहिल्यांदा आणि त्यानंतर मग तुम्ही उर्वरित जी रक्कम आहे ती नंतर द्या. मग असे दोन्ही प्रकारची रक्कम मी त्यांना कॅश स्वरूपात नेऊन दिली. या संदर्भात असा माझ्याकडे असा एकदम असा ठोस पुरावा नाही, म्हणून ते म्हणतात की मी तुझ्याकडून पैसे घेतलेच नाहीत.
नाही, कॅशचा पुरावा कुठेच नसतो, पण तो दिले तेवढे नक्की का?
हो, मी स्वतः नेऊन दिलेत सर.
स्वतः नेऊन दिले.
मी स्वतः नेऊन.
मग त्यानंतर काय झालं?
त्यानंतर मग सर मी काम व्यवस्थित करायला लागलो. नंतर काम करत असताना अनेक म्हणजे काही आता कसं आहे, काम करताना कुठेतरी दडपण येतं, नवीन काम असल्यामुळे आपल्याला ते शिकून करावं लागतं. मग त्याच्यासाठी वेगवेगळे चॅलेंजेस समोर येत होते आणि मी प्रामाणिकपणे काम करत होतो. त्यानंतर मग तिथे काम करत असताना नेहमी अरेरावीची भाषा किंवा ओरडून बोलणं अशा दडपणीमध्ये सुद्धा काम केलं, पण काम करायचं होतं म्हणून कुठेच काही बोललो नाही. त्यानंतर थोड्या म्हणजे असं अरेरावीची भाषा म्हणा किंवा काय.
तुला नोकरी कधी लावली होती त्यांनी?
1 फेब्रुवारी 2023 रोजी.
1 फेब्रुवारी 2023. आणि पगार किती होता तिथे?
तिथे सर मला सुरुवातीला 28,000 पगार होता.
28,000. तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं MCom झालंय सर.
MCom झालेलं आहे.
MCom झालंय.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला कामावरून काढून टाकलं,
त्यानंतर कामावरून काढून टाकलं.
काय कारण दिलं होतं?
कामावरून काढून टाकण्याचं काम असं सांगितलं होतं की वरिष्ठांनी जी कामं दिली ती मी केली नाही, पण ती कामं मी स्वतः ऑफिसला बसून रात्री 2-2 वाजेपर्यंत स्वतः पूर्ण केली. मग ह्या संदर्भात मी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर असल्यामुळे असं म्हटलं गेलं की कुठल्याही प्रकारची मला नोटीस न देता न बजावता मला अचानक फोन, माझ्या बाह्य कंपनीतून फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यांनी म्हटलं की तुम्हाला 10 मिनिटात टर्मिनेशनची ऑर्डर पाठवण्यात येईल. मी म्हटलं सर अगोदर काय झालं काय नाही ह्याची बाजू मांडायची तरी मला म्हणजे मुभा मिळावी, पण मला काहीच मुभा देण्यात आली नाही. मी वरिष्ठांना सुद्धा सांगितलं की सर माझं काही चुकलं असेल तर, पण मला कुठेच काय, ते म्हणाले की नाही कॉन्ट्रॅक्ट बेसवर असं कोणाला म्हणजे हे म्हणजे नोटीस वगैरे पाठवता येत नाही. आणि अचानक मला कमी करण्यात आले. नोकरीची गरज सगळ्यांनाच असते आणि त्यामुळे मग एकदमच माझ्यावर म्हणजे मी खूप टेन्शनमध्ये पण आहे सर, कारण शेवटी कुटुंबाची जबाबदारी सुद्धा माझ्यावर आहे.
पण तुम्ही तक्रार कोणाकडे केली त्याच्यानंतर?
तक्रार सर मी जिल्हा परिषद सीओकडे, जिल्हा परिषद अध्यक्षांकडे पण तक्रारीची नोंद केली.
मग जिल्हा परिषद सीओ आणि अध्यक्ष काय बोलले?
पण सीओ सरांचं म्हणणं म्हणजे होतं की मी काम केलंच नाही आणि त्याच्यामुळे तुला काढून टाकलेलं आहे. पण मी स्वतः सर ते काम केलेलं आहे रात्री 2-2 वाजेपर्यंत बसून. आणि सर असं अचानक काढून म्हणजे ॲटलिस्ट मला पूर्वसूचना तरी द्यायला हवी होती, मला अचानक असं काढून टाकलं.
तुम्ही तुमच्या अर्जामध्ये लिहिलंय की महिलांबाबत दिली जाणारी वागणूक ही लाजीरवाणी आहे. 2-2 तास महिलांना कॅबिनमध्ये बसवून ठेवलं जातं. एखादी महिला जर चुकीची क्रॉस गेली तर तिला वरिष्ठांकडे तक्रारी केल्या जातात आणि त्याबद्दल कोणीही ऍक्शन घेत नाही. हा काय प्रकार आहे?
सर असं बऱ्याच वेळेला निदर्शनात पण आलं आणि काही काहींनी तक्रार, ज्यांनी तक्रार करायचा प्रयत्न केला त्यांना दाबण्यात पण आलं, असं पण दिसून आलं सर. आणि मला नंतर काढल्यानंतर माझ्यावर असे पण आरोप लावले की मी जिल्हा परिषदची बदनामी करतो किंवा मी रवि बोबडे यांनी माझ्यावर असे आरोप लावले की मी शिवीगाळ करतो किंवा केबिनमध्ये येऊन धमकावतो. सर तसा माझा स्वभावही नाही आणि तिथे मी अशा पद्धतीने कधी वागलोही नाही. आणि मी काम करत असताना मी कुठल्याही प्रकारची माहिती किंवा काहीही असं ऑफिसच्या बाहेर कोणाकडे सांगितली सुद्धा नाही, तरी सुद्धा माझ्यावर असे आरोप लावले. पण मी आज सर बोलायला इथे आलोय कारण हे न करून सुद्धा माझ्यावर आरोप लावले, म्हणून मला हे सांगायचं आहे.
हे तुमच्यावर अन्याय झाला असं तुमचं म्हणणं आहे आणि तुम्ही त्या संदर्भात सगळं पत्रव्यवहार केला होता, त्याची दखल घेतली गेली नाही.
हो हो, पत्रव्यवहार केला होता सर, दखल कुठेच नाही घेतली सर.
प्रेक्षक हो, उमेदच्या संदर्भात ज्या तक्रारी येत आहेत त्या भयावह आणि भयानक अशा आहेत. म्हणजे महिलांना त्रास होतोच, पण पुरुषांनाही अत्यंत वाईट पद्धतीने तिथे वागवलं जातं, हॅरेसमेंट केली जाते, पैसे घेतले जातात, काही दिवस त्यांना कामावर ठेवलं जातं आणि कुठलंही कारण न देता त्यांना कामावरून काढून टाकलं जातं. पुन्हा नवीन व्यवहार, पुन्हा नवीन भरती, हा प्रकार जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे. या संदर्भात जिल्हा परिषदेचे सीओ भानुदास पालवे आणि जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्याकडे वारंवार तक्रारी करूनही कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि म्हणूनच उमेदचा जो कारभार जो आहे तो आता चव्हाट्यावर यायला सुरुवात झालेली आहे. माझी विनंती आहे सगळ्यांना, ज्या कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला आहे त्यांनी मशाल चॅनलकडे अवश्य यावं. तुमच्या अन्यायाला आम्ही नक्की वाचा फोडू.